शुभ दिवस. आपण बरेचदा पाहतो की प्रत्येक माणसं किंवा काही काही माणसं घोरतात आणि तेही मोठ्याने. जर तुम्ही घोरत असाल तर कुशीवर झोपा, वजन कमी करण्याचा प्रयत्न करा, ज्याने तुमच्या मानेच्या भोवतीची जी चरबी साचलेली असते ते कमी होऊन श्वासोश्वासाचा मार्ग मोकळा होतो. तसेच झोपण्याच्या पूर्वी झोपण्याच्या पूर्वी मद्यप्राशन अजिबात करायचं नाही, कारण यामुळे काय होतं बघा, स्नायूंना आराम मिळतो आणि गोर घोरण्याचे प्रमाण वाढत जाते. धूम्रपानाचे देखील तसेच आहे. धूम्रपाना धूम्रपानामुळे काय होते तर घशाला आतून सुजते, सूज येते आणि साहजिकच घोरण्याचे प्रमाण वाढत जाते. तेव्हा धूम्रपान किंवा मद्यपान शक्यतो करू नका. ज्यांना घोराची सवय आहे त्यांनी हे टाळले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही मध खा, कॅन्डी खा, कारण कॅन्डी खाल्ल्याने काय होतं, नाक मोकळं होतं बघ, आणि मध खाल्ल्याने घशातील जे वंगण असतं ना ते कमी होण्यास मदत होते. जर तुमच्या शरीरातली चरबी कमी करायची असेल तर तुम्ही नियमितपणे फिरले पाहिजे, तेव्हा व्यायाम करा आणि चरबीयुक्त आहार शक्यतो कमीत कमी घ्या किंवा बंद तरी करा. नक्कीच तुमचे घोरणे बंद होण्याला मदत होईल. नक्कीच तुमचे घोरणे बंद होण्यास मदत होईल. मी आता सांगितल्याप्रमाणे घोरणे बंद करण्यासाठी हाय तुम्ही केलेच पाहिजे आणि करत राहा आणि करत राहा. आता तुम्हाला खरं जर सांगायचं म्हटलं, घोरणं म्हणजे काय, नेमकं काय? मी तर म्हणतो घोरणं म्हणजे नाईट म्युझिक किंवा सकाळचा आराम, किंवा घोरणे म्हणजे झोपेतला ड्रम सोलो असतो. घोरणे म्हणजे झोपेतला ड्रम सोलो असतो, जो फक्त इतरांनाच ऐकू येतो. मी माझ्या मित्राला एक दिवशी म्हणालो, तो घोरतो का? तो म्हणला, मी अजिबात घोरत नाही, फक्त माझ्या घोरण्याचा आवाज घरातील मंडळी ना ऐकू जातो, मी मात्र घोरत नाही. बघा याला काय म्हणायचं?
तर दुसरा मित्र काय म्हणतो, माझ्या घोरण्याने, माझ्या घोरण्याच्या मोठ्या आवाजामुळे माझ्या घरचे इतके वैतागलेत, इतके वैतागलेत की त्यांनी मी घोरतोय म्हणून माझ्यासाठी अँटी स्नोरिंग, त्यांनी माझ्यासाठी अँटी स्नोरिंग ॲप डाउनलोड केला आहे. कुठला ॲप? अँटी स्नोरिंग हा ॲप डाउनलोड केलेला आहे बघा आता. आणि तो माझ्या घोरण्याचा आवाज रेकॉर्ड करून त्याची रिंगटोन बनवत आहे बघा. थोडक्यात काय, घोरण्यातून निर्माण होणारी परिस्थिती आणि त्यावर होणाऱ्या प्रतिक्रिया यातून आपल्याला आनंद मिळतो हे मात्र नक्की. आणि तो आनंद तुम्हाला कुठं शोधण्याची गरज नाही, तर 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 तो आनंद तुम्हाला पासवर्ड आनंदाचा चॅनल यामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. शोधले तर सापडते आणि म्हणून शोधून पहा पासवर्ड आनंदाचा चॅनल. तेव्हा मित्रांनो, घोरणे बंद करण्यासाठी मी तुम्हाला आज काय उपाय सांगत आहे, तो पहिला उपाय म्हणजे दालचिनी, लवंग आणि मिर पावडर सम प्रमाणात घ्यायची. दालचिनीची थोडी पूड घ्यायची, दालचिनी थोडा तुकडा घ्यायचा, लसूण, लवंग आणि मिर पावडर यांचे मिश्रण करायचे आणि रोज संध्याकाळी जेवण केल्यानंतर खायचे, जेवणानंतर. आणि सकाळच्याला काय करायचे तर लसणाची पेस्ट आणि अद्रकची पेस्ट यामध्ये थोडी किंचित हळद टाकायची आणि ते जेवणानंतर घ्यायचे. लक्षात आलं का? तेव्हा हा दोन्ही उपाय सकाळचा आणि संध्याकाळचा आवर्जून करा, तुम्हाला तीन दिवसामध्ये तुमचे घोरणे पूर्णपणे बंद होईल. काय होतंय बघा, <clears throat> तुम्हाला घोरण्याची सवय का लागते? एकतर तुमचे वजन वाढलेले असते, वजन वाढल्यामुळे वजन वाढल्यामुळे तुमच्या शरीरातली जी चरबी असते त्याचे प्रमाण वाढलेले असते. धूम्रपान, मद्यपान या यासारखी व्यसनं या घोरण्याला कारणीभूत ठरतात कारणीभूत ठरतात. आणि तुमच्या शरीरामध्ये वाढणारी जी चरबी आहे ते कुठंतरी आपण कमी केली पाहिजे. यासाठी आपल्या शरीरातून घाम गेला पाहिजे, जेणेकरून ती चरबी कमी होईल. आणि त्यासाठी नियमितपणे बरोबर चालले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला घाम आला पाहिजे, बरोबर तुमची चरबी कमी होण्याला मदत होणार. व्यायाम केला की बरोबर चरबी कमी होते, पण व्यायाम करताना बरोबर चालायचे. विशेष म्हणजे चरबीयुक्त पदार्थ या जोडीला पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत, बंद करायचे आहेत, खायचे नाहीत.
तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचे घोरणे बंद झाले का नाही हा उपाय करून कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ नक्की करा, हा व्हिडिओ नक्की पहा आणि पाहूनच कमेंट्स करा. कमेंट्स नाही केले तर चालेल, पण हा उपाय जरूर करा. सकाळी सांगितलेला उपाय आणि संध्याकाळी सांगितलेला आणि सोबत तुम्ही तुमचे वजन आटोक्यात ठेवा, जेणेकरून तुमचे चरबी मानेभोवती असणारी चरबी कमी होऊन तुमचे श्वसन मार्ग मोकळा होईल. तसेच मद्यपान केल्याने घशामध्ये जी सूज येते आणि घोरण्याचे प्रमाण वाढते ते देखील धूम्रपान बंद केल्यामुळे कमी होईल, कारण धूम्रपानामुळे घोरणे वाढत जाते. तसेच झोपण्यापूर्वी मद्यपानाचे सेवन अजिबात करायचे नाही. जर तुम्ही केले तर तुमच्या स्नायूंना आराम मिळतो आणि साहजिकच घोरणे वाढत जाते. चरबीयुक्त पदार्थ सेवन कमी करा, चरबीयुक्त पदार्थांचे सेवन कमी करा आणि चरबी असलेली चरबी तुम्ही व्यायाम करून कमी करण्याचा प्रयत्न करा आणि सोबतच हे दोन उपाय करा, नक्कीच तुमची तुम्हाला आराम मिळेल आणि तुमच्यापासून तुमच्या घोरण्यापासून होणारा घरातील लोकांना त्रास हा कमी होईल. आणि म्हणूनच मी सांगतो हा हे पथ्ये तुम्ही जरूर पाळा. पुढील भागात एक नवीन विषय घेऊन येतो, तेव्हा व्हिडिओ ला कमेंट्स करा. येथेच पूर्ण राहतो. धन्यवाद.